जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यात अन्वी नावाचं गाव आहे या गावामध्ये शिवरात्रीच्या दिवशी महादेवाचं दर्शन घ्यायला का आला म्हणून कैलास बोराडे नावाच्या मुलाला तिथले जे गुंड आहेत नवनाथ दौड आणि भागवत दौड यांनी तापलेल्या सळ्यानी लोखंडी गजानी त्यांच्या संपूर्ण अंगावरती चटके दिलेले आहेत त्याचे व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल झालेले आहेत परंतु त्या प्रकरणाची इतकी चर्चा झाली नाही आज एकच नवनाथ दौड फक्त अटक आहे बाकीचे लोक फरार आहेत दोघांचीच एफआयआर मध्ये नावं आहेत परंतु हे कृत्य दोघांचं नाही आहे अनेक लोक त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी अशी आहे की जी व्हिडिओमध्ये लोक आहेत त्या सगळ्या लोकांच्यावरती गुन्हे दाखल करावेत नवनाथ दौडला अटक केलेली आहे त्याच्या भावाला भागवत दौडला तात्काळ अटक करावी आणि त्यांच्यावरती मोकक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी कारण त्यांच्यावरती यापूर्वी सुद्धा अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे वर्चस्ववादाच्या लढाईतून झालेला आहे काहीच संबंध नाही तो मुलगा एकदम साधा सरळ मुलगा आहे आणि त्याला तुम्ही इतक्या चुकीच्या पद्धतीनं घाणेट्या पद्धतीनं पूर्तेला एक सीमा असते संतोष देशमुखला ज्या पद्धतीनं मारलं ज्या नीचपणानं मारलं राक्षसी वृत्तीनं मारलं तीच वृत्ती यामध्ये दिसून येते परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये कुणीही गंभीरतेनं दखल घेतलेली नाही माननीय मुख्यमंत्री महोदयाला काल भेटलो त्यांनी सक्त सूचना ज्याला एसपीना काल दिलेल्या आहेत परंतु रोज उठून तुम्ही किती लोकांना मारणार पाच मर्डर हे जालना जिल्ह्यामध्ये झालेले आहेत त्याची पण मी यादी घेऊन आलेलो आहे जवळपास पाच मर्डर गेल्या दोन वर्षात झालेले आहेत त्यामध्ये रामदास जोशी नावाचा एक धनगरवाडी तालुका भोकरदानचा मुलगा आहे त्याच्या अंगावरती ट्रॅक्टर घातला मी त्या गावात गेलो होतो संतोष दानवे साहेब आणि नारायण कुच्चेसाहेब माझ्यासोबत होते नंतर एकोणतीस सहा एकवीसला डोंगरगाव सायगावला तिथल्या एका मुलाचा मर्डर केला शिवाजी बाबासाहेब पितळे त्यातले अजून काही आरोपी अटक व्हायचे बाकी आहेत त्रुटीमुळे काय सुटले पाटाद तालुका म्हणता जिल्हा जालना इथं किरकोळ कारणावरनं तुकाराम आबासाहेब सरावने याचा मर्डर करून टाकला एक नाही अशी अनेक प्रकरणं आहेत अतुल खनके या तरुणाला अखनी तालुका म्हणता जिल्हा जालना इथं त्याचा मर्डर केला आणि कोकाटे आदगावचं प्रकरण सगळ्यांना माहीत आहे मीडियामध्ये आलं होतं तिकडे लातूरला माऊली सोट नावाचा पोरगा प्रेम प्रकरणातून त्याचा मर्डर करून टाकला अडीच तास त्याला मारत होते अडीच तास पाणी मागितल्यानंतर त्याच्या तोंडात लघुशंका केली अडीच तास कुणालाही जवळ येऊ दिलं नव्हतं दवाखान्यात द्यायचं म्हटलं तरी मग पोलीस आल्यानंतर त्याला दवाखान्यात नेलं तेव्हा त्याचा मृत्यू झाला होता एक ना अनेक प्रकरण अशी सुरू आहेत तर या बाबतीमध्ये सरकारनं काहीतरी निर्णय घ्यावा भटक्या विमुक्तांच्या वरती जे अन्याय होत आहेत भटक्या जमातींच्या वरती जे अन्याय होत आहेत त्यांना संरक्षण देण्यासाठी अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत काहीतरी निर्णय सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे आणि अशी मागणी आज आम्ही सरकारकडे करणार आहे होता। देवेंद्र फडणवीस हे बघ का ह्या फेल्युअरचा विषय नाही आहे ह्यामध्ये तिथली जी यंत्रणा आहे खालची यंत्रणा ही तिथल्या लोकांना मिळालेली असते चौदा आरोपी आहे सातच अटक करा पाच आरोपी आहे दोनच अटक करा आणि वर रिपोर्ट ही लोक देतात ना गृह मंत्रालय रिपोर्ट खालची लोक देत असतात आणि त्यामुळे देवाभाऊंच्या कडून आम्हाला अपेक्षा असल्यामुळं आज हे प्रकरण मी आणि सदाभाऊनी हे लावून धरायचं ठरवलं आणि आम्ही सभागृहामध्ये पण या विषयावरती भूमिका मांडणार आहे नाही नाही याबा काय हे प्रकरण त्यांनी इतकं सिरियस घ्यायला पाहिजे होतं दोनच दो लोकांवरती गुन्हा कसा काय दाखल झाला फिडेओमध्ये तर दहा पंधरा लोक दिसत आहेत हे एक दोन लोकांचं काम नाही कैलासला पकडायला चार पाच लोक आहेत त्या सळ्या गरम करणारे सळ्या आणून घेणारे हे सगळे लोक तिथं बघणारे पण त्यामध्ये आरोपी होत आहेत हे त्यांचं व्हिडिओ काढणारे तर हे सगळं प्रकरण तो, एकदम टोकास गेलं पाहिजे आणि त्याचा शेवट व्यवस्थित झाला पाहिजे अशी मागणी आमची सरकारकडे आहे